पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या मेट्रो प्रकल्पासह अकरा हजार दोनशे कोटी रुपयांच्या विकासकामांचं लोकार्पण आणि पायाभरणी. सोलापूर विमानतळाच्या उद्घाटनासह बिडकीन औद्योगिक क्षेत्राचं पंतप्रधान करणार राष्ट्रार्पण, तर भिडेवाड्यातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पहिला महिला कन्याशाळा स्मारकाची करणार पायाभरणी. आकाशवाणीचा लोकप्रिय कार्यक्रम मन की बातमधून पंतप्रधान आज साधणार जनतेशी संवाद. मन की बातचा हा एकशे चौदावा भाग. सीमेपलीकडील दहशतवादाचं पाकिस्तानचं धोरण कधीही यशस्वी होणार नाही आणि त्यांना त्यांच्या कृत्यांचे परिणाम नक्कीच भोगावे लागतील, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. हिजबुलचा म्होरक्या नसराल्लाचा मृत्यू अनेक पीडितांना न्याय मिळवून देणारा, अमेरिकेची प्रतिक्रिया. तर मध्यपूर्वेतील वाढत्या हिंसाचारावर संयुक्त राष्ट्रांच्या प्रमुखांकडून चिंता व्यक्त. महाराष्ट्रातल्या निवडणुका निष्पक्ष आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज. जनतेनं उत्साहानं या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचं निवडणूक आयुक्तांचं आवाहन. दिवाळी आणि इतर सणवार लक्षात घेऊन विधानसभा निवडणुकांचं नियोजन करावं, मतदान सुट्टीला लागून असू नये, राजकीय पक्षांची निवडणूक आयोगाकडे मागणी. आणि नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांच्या हस्ते क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं अनावरण.